आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झाली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज दोन्ही सभागृहांना संबोधित केलं आहे. केंद्रीय अर्थसंकल्प उद्या सादर होणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आजच्या भाषणात सरकारच्या कामगिरीबाबत काय सांगितलं, काय होते त्यांचे महत्त्वाचे मुद्दे हे आपण जाणून घेऊयात. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंनी सुरुवातीला संविधान निर्मात्यांना नमन केलं. त्यानंतर त्यांनी प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभमध्ये घडलेल्या दुर्घटनेबाबत शोक व्यक्त केला. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनाही त्यांनी श्रद्धांजली वाहिली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सांगितलं की आतापर्यंत या सरकारने शेतकरी हिताचे निर्णय घेतलेले आहे. सरकार गरीब व तरुणांसाठी काम करत आहे. केंद्र सरकारने रेल्वेबाबत केलेल्या प्रगतीचा उल्लेख सुद्धा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आजच्या भाषणामध्ये केला. द्रौपदी मुर्मू म्हणाल्या, भारत हा जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनणार आहे. सरकार त्या दृष्टीनेच काम करत आहे. देश सध्या वेगाने प्रगती करतोय. एक देश एक निवडणूक याबाबत सुद्धा सरकार विचार करत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंनी आपल्या भाषणामध्ये महिलांचाही उल्लेख केला. त्या म्हणाल्या, सबका साथ सबका विकास या मंत्रानुसार हे सरकार काम करतंय. गरीब व महिलांसाठी सरकारने विशेष पावलं उचलली आहेत. आयुष्यमान भारत योजनेतून सरकारने सहा कोटी ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य विमा दिला आहे. महिलांसाठी हे सरकार अतिशय काटेकोरपणे काम करत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या भाषणामध्ये ऑलिम्पिकमध्ये देशाला पदके मिळवून देणाऱ्या मुलांचाही गौरव केला. त्या म्हणाल्या, भारताच्या मुली या देशामध्ये ऑलिम्पिकमध्ये पदके मिळवून देत आहे. देशातील तरुण आता खेळाकडे वळाले आहेत. सरकारने खेळाडूंकडे विशेष लक्ष दिल्यानेच हे शक्य झालंय. तरुणांच्या हाताला काम देण्याबाबतही सरकार आग्रही दिसत आहे. द्रौपदी मुर्मू म्हणाल्या, या सरकारने नुकताच आठवा वेतन आयोग स्थापन करण्याचा निर्णय घेतला. युनिफाईड पेन्शन अंतर्गत पन्नास टक्के पेन्शन देण्याचा सरकारने निर्णय घेतलाय. रेरा कायदा, मध्यमवर्गीयांसाठी हक्काचं घर अशा सर्वच क्षेत्रामध्ये सरकारने चांगलं काम सुरू ठेवलं आहे. द्रौपदी मुर्मूंनी सांगितले की हे सरकार निर्णयांची वेगाने अंमलबजावणी करताना दिसतंय. त्यांचा फायदा देशातील गरीब, महिला आणि वंचितांना मिळत आहे. सरकारने तीन कोटी गरिबांना घरे दिली आहेत. पीएम स्वामित्व योजनेतून दोन कोटींहून अधिक ओनरशिप कार्ड दिले गेले. पीएम किसान सन्मान योजना, आयुष्यमान भारत योजना यातून सरकारने गरिबांकडे सुद्धा लक्ष दिलं आहे. द्रौपदी मुर्मू म्हणाल्या, भारतात ए I mission सुरू आहे. या तंत्रज्ञानातून भारत जगाला रस्ता दाखवत आहे. काश्मीरपासून थेट कन्याकुमारीपर्यंत कनेक्टिव्हिटी सुरू झाली आहे. काश्मीरमध्ये जगातील सर्वात उंच पूल बांधला गेला आहे. भारत सध्या वेगाने प्रगती करत असल्याचा पुनरुच्चार राष्ट्रपतींनी केला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भाषणातून सरकारच्या विशेष योजनांचा सुद्धा उल्लेख केला आहे. त्या म्हणाल्या, आपले तरुण स्टार्टअप पासून अंतराळापर्यंत देशाला गौरवशाली बनवत आहे. गेल्या दशकात Make in India, Startup India, Standup India या योजनातून लाखो तरुणांनी स्वतःला आणि देशाला वैभव प्राप्त करून दिले.